नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या सत्रामध्ये आपण पाहणार आहोत second term examination for practice. प्रॅक्टिससाठी हा पेपर आहे सेकंड टर्म एक्झामिनेशनचा, क्लास 8, सब्जेक्ट मॅथमॅटिक्स. मित्रांनो, सरावासाठी आपण हा प्रश्न या ठिकाणी प्रश्नपत्रिका देत आहोत. याचा सराव करा आणि याच प्रकारचे प्रश्न येणाऱ्या परीक्षेमध्ये असतील तरी तुम्ही अशा प्रश्नांचा जास्तीत जास्त सराव करा आणि जास्तीत जास्त मार्क येणाऱ्या परीक्षेमध्ये घ्या. तर प्रश्न पहिला आहे, choose the correct alternative answers for each of the following questions. याच्यामध्ये एकूण 4 क्वेश्चन्स आहेत. Each question carry 1 mark. त्यानंतर question first B, solve any 4 of the following sub questions. यामध्ये एकूण 6 प्रश्न आहेत. 6पैकी कोणतेही 4 आपल्याला सोडवायचे आहेत. 4ची तयारी तुम्ही चांगल्या प्रकारे करा. अशा प्रकारचे प्रश्न असतील आणि अशाच प्रकारचे प्रश्न येणाऱ्या एक्झाममध्ये सुद्धा विचारू शकतात. त्यानंतर question number 2A, solve any 5 of the following sub questions. दुसरा एमध्ये कोणतेही 5 प्रश्न आपल्याला 5 उपप्रश्न सोडवायचे आहेत. प्रत्येकाला 2 गुण आहेत. 6पैकी 5 आपल्याला सोडवायचे आहेत. त्यानंतर आहे प्रश्न तिसरा. बघा यामधील प्रश्न कोणत्या प्रकारचे आहेत. प्रश्न दुसरा एमध्ये अशा प्रकारचे प्रश्न असू शकतात. Find radius of circle, find its curved surface area second. Third आहे find area of circle of its radius is 2.1 metre. या 2.1 मीटरच्या ऐवजी कोणतेही रेडियस असू शकते कुठल्याही प्रकारचे. तर अशाच प्रकारचे प्रश्न या ठिकाणी विचारले जाणार. Y minus 4 upon 3 plus 3y equal to 4 हा सब क्वेश्चन 6 आहे. त्यानंतर आहे मित्रांनो question number 3, solve any 4 of the following sub questions. मित्रांनो, कदाचित याच्यामधून सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतात. या क्वेश्चन पेपरमधील सुद्धा 1-2 प्रश्न किंवा सहज असे असू शकतात. यामध्ये solve any 4 of the following sub questions question number थर्डमध्ये बघा या ठिकाणी.
हे आपल्याला बॉक्सेस भरायचे आहेत. त्यासाठी आपल्याला काय दिलेलं आहे हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर आहे question number 4, any 4 of the following sub questions. याच्यामध्ये आपल्याला कोणते 4 सोडवायचे आहेत आणि आपल्याला दिलेले एकूण 6 सब क्वेश्चन्स अशा प्रकारचे. हा पहिला आहे एरिया फाइंड करण्याचा, त्यानंतर second, third, fourth, fifth and 6. त्यानंतर मित्रांनो प्रश्न पाचवा, question number 5, solve any 2 of the following sub questions. कोणतेही 2 आपल्याला सोडवायचे आहेत. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, या ठिकाणी ही फिगर आहे, या फिगरवरून आपल्याला measurement of arc YD, AMB, ADC आणि BC हे फाइंड करायचे. यामधील दुसरा प्रश्न असा आहे बघा या ठिकाणी, आणि त्यानंतर तिसरा आणि लास्ट, याच्यामध्ये आपल्याला find the areas of given plots. या डायग्रामचं ऑब्झर्वेशन करायचं. हा प्लॉट आहे आणि या प्लॉटचा एरिया आपल्याला काढायचा आहे. या ठिकाणी मेजरमेंट दिलेलं आहे, या दिलेल्या माहितीवरून आपल्याला याचा एरिया फाइंड आउट करायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे हा पेपर या ठिकाणी आपण तुमच्या प्रॅक्टिससाठी दिलेला आहे. अशाच प्रकारचे प्रश्न असू शकतात आणि त्याचं स्वरूप, प्रश्नपत्रिकेचं स्वरूप कसं नेमकं असतं हे या ठिकाणी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहता येईल. तरी या प्रश्नांचा किंवा अशाच प्रकारच्या प्रश्नांचा जास्तीत जास्त सराव करा आणि येणाऱ्या उद्याच्या परीक्षेमध्ये घवघवीत यश हे संपादन करा. भेटूया मित्रांनो पुढच्या सत्रामध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत.